हे त्याला माहिती असतं. म्हणून तो काय करतो, प्रत्येक प्रवाशाकडे चाराना जरी असला तरी तो म्हणतो की भाऊ पहिले चाराना दे, तपासणी होईल तर घर जाणं पडेल. चाराण्यासाठी सुद्धा नोकरी जाऊ शकते कंडक्टरची. म्हणजे प्रचंड पैसा रोज जवळ बाळगतो, पण तो आपला नाही, त्याला माहिती असते. समोर एसटी थांबते कुठेतरी, तो लस्सीच्या वाला लस्सीचे ग्लास घेऊन फिरतो, पण त्याला असं वाटत नाही की माझ्या थैलीमध्ये इतके पैसे येतात, एक ग्लास पिऊन घेऊ. का बरोबर? तर त्याला माहिती आहे की अरे जरी माझ्याजवळ भरपूर असले ना तरी हे माझे नाही आहे. आणि जिथं त्याचा डेपोचा कार्यक्रम संध्याकाळी संपतो तिथं ती थैली त्याला रिकामी करून द्यायची असते. हे प्रामाणिक कंडक्टर बद्दल सांगतोय बरं मी सगळं, आहे की नाही? आणि मग ज्याला काही करायचंय समजा तर तो तर कुठे बी करतोच मग, आहे ना का? पण खरा कंडक्टर किंवा खरं जगण्याचं सार जर कोणाकडे येतं ते या कंडक्टर माणसाकडे, की आयुष्यभर फिरायचं आहे पण कुठेच फिरलो नाही, आयुष्यभर पैसा सांभाळायचा आहे पण तो आपला नाही. इतकी निरपेक्ष जगण्याची वृत्ती माणसामध्ये जर आली तर त्याला हे जग सोडताना दुःख नाही होत. म्हणजे मग त्याला माहिती आहे की हे माझं नाहीये, म्हणून तो हे जग सोडताना अगदी तृप्त मनाने जग सोडतो की अरे मी माझं कर्तव्य केलं, आता मला जायचंय, जावं लागेल. कारण ज्याने जन्म घेतला त्याला जायचं आहेच. मृत्यू केव्हा ठरतो? प्रत्येकाचा मृत्यू हा ठरलेला आहे, पण तो केव्हा ठरतो? जन्माला आल्यावरच. तिथून त्याचा प्रवास सुरू होतो मृत्यूकडे. येणे जाणे जीवन गाणे संसाराची रीत, कशी कुणाची सुटून जाते, कशी कुणाची सुटून जाते जगण्यावरची प्रीत, आता होता क्षणात गेला. बलवान कसारे क्षणभंगुर तू पृथ्वीवरच्या जीवा, बलवान कसारे क्षणभंगुर तू पृथ्वीवरच्या जीवा, नियती असते क्रूर होऊनी, नियती असते क्रूर होऊनी, जाग जरा मानवा, आता होता क्षणात गेला.
दीड कोटीना प्लाट ली ना नको असा तो गप्पा करस विजयाले फायनल बेन विजयाले अमुक विजयाले ढमुक विजयाले आता सकाळी नाही. तो त्याच्या गोष्टी करतो बलवान आहे म्हणून, पण ती नियती हसत असते जी कोणाला दिसत नाही, पण ती आहे नियती. ती हसत असते. ती म्हणते की अरे अहो सकाळी बेन पावतीना पैसा देणार जे पाहू सकाळी उठीन का? ऐकायला माहिती नाही, त्यांना घरवाला असले माहिती नाही, त्या बेना पावतीवाला माहिती नाही, पण तिला माहिती आहे की अहो सकाळी उठाऊ नाही. आणि खरंच तो सकाळी उठतच नाही. आणि मग बाई म्हणस की उठा ना चहा पिल्या काही नाही, कवा उठा ना चहा पाणी तर लिया काही नाही. अरे नाऱ्या देख रे तुन पप्पा का बरं उठी नाही राहिला? नाऱ्या उठस देखस माळी पप्पा गया. क्षणभंगूर किती जीवन आहे बघा. एक दीड कोटीचा पैसा घरात आणून ठेवलेला आहे, सकाळी बेनपावती झाल्याप्रमाणे व्यवहार करायचा आहे, पण तितका सुद्धा वेळ नाही त्या माणसाकडे आता. आणि जसं जसं ही बातमी बाहेर पडते मग की गेले बुवा ते, तर नारायणराव घरी आहे का असं विचारणारे लोक विचारतात कवय ठेवतील. म्हणजे नारायणराव आपला घरी येवायला पाहिजे बुवा, नारायणराव आपला दोन बोलायला पाहिजे बुवा, नारायणराव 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 करणारे कवय ठेवणार शे? संध्याकाळी ठेवतील बहुतेक. अरे काय एवढा टाइम लागायचा ना संध्याकाळी, दुपारच्या आवरायला पाहिजे होतं ना. अरे दीड कोटी द्यान घरमा पडेल शेतात सकाळना पावती ना. आणि जो नारायणराव भेटीन म्हणून बोलीन किंवा मन घरी चहा पाणी पिन तेन करता चार घंटा बी नाही येते पण संध्याकाळी ठेवा नाही म्हणजे दुपारलेच ठेवायला पाहिजे असतो असं म्हण काही लोक ना. आणि तो नारायणराव म्हणजे हा जो जीव आहे ना आपल्या शरीरातला, हा गेला की या देहाचं महत्व संपलं, या देहाचं नातं संपलं, या देहाची महत्ता संपली, या देहाचा मान संपला, या देहाचा सन्मान संपला, या देहाचं पद संपलं आणि उरतं फक्त मढ शरीर. आणि केव्हा ठेवणार?
आणि देखा, सगळा जण विचार करी उत्तर द्या माले. नारायणराव जेने घरमा देड कोटीनी रक्कम आते पडेलच शे, तेले जेव्हा तिडीवर ठेवायला येतस ना, मग त्या गल्लीमधला लोक म्हणतात चांगली गादीला या ठेवाले. त्या म्हणतात अरे ठेवा ती दुसरी जुनी गादी काढा, ती एकदम कोपरा माटी गादी रास ना, ती गादी लयतस. आणि तद लोगोन तो त्यांना कॉटवर कोणले जपू देत नाही, कारण एकदम भारी डल्लाप ना गा गादी रासती त्या बाबांनी एकदम तिनावर तो शेटच जपू शकत, दुसरं कोणी जपत नाही. पण जावान टाइमले शेटले ती गादी तर जाऊच द्या, पण घरमातली एखादी बरी माटी चांगली गादी बी देतच नाही लोक. आणि काही ठिकाणी तर मी असं ते गेले की नुसतं धोतरनास पान राशी आणि ती टाकी देत त्या काड्यासवर, जाऊ द्या बाबा जल्दी आते है की नाही. तर इतकं एक क्षणभंगूर जीवन आहे, कोणाकडे बघावं. आणि म्हणून ज्याला जगण्याचा आनंद शोधता आला, ज्याला जीवनामध्ये शेवट गोड करता आला, ज्याला आपल्याबद्दल लोकांमध्ये गोडी निर्माण करता आली, ज्याला लोकांच्या आनंदामध्ये आपला आनंद शोधता आला, तो या जगातला खरा श्रीमंत माणूस आहे असं मी समजतो. मी श्रीमंत आहे असं मला केव्हा वाटतं, मला व्यक्तिगत विचारलं तर तर एखाद्या मुलाला दहावीच्या मार्कामध्ये पंच्याण्णव टक्के शहाण्णव टक्के गुण मिळाल्यानंतर तो गरीबाचा असो श्रीमंताचा असो, मला असं वाटतं की माझ्याच मुलाला हे मार्क मिळाले तर मी खरा श्रीमंत आहे. आपल्या गल्लीतल्या एखाद्या माणसाने चांगली गाडी आणली तर मला असं वाटतं की अरे वा, काय प्रगती केली या माणसाने, खरं खूप इमानदारीने काम करत होता आणि मला आज आनंद वाटतोय, तर ही आपली श्रीमंती. दुसऱ्याच्या आनंदामध्ये आपल्याला आपला आनंद शोधता आला पाहिजे आणि दुसऱ्याच्या दुःखामध्ये आपल्याला रडता आलं पाहिजे, तर तो जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस आहे असं मला वाटतं. आणि म्हणून आपल्यासाठी आपल्याजवळ दोन चार चांगले मित्र पाहिजे. जसं आता माळी सर मला एकटे कधीच दिसले नाही, कधीच नाही. आणि मी तर म्हणतो की जो माणूस एकटा फिरतो की नाही, तर समजून घ्यायचे की त्याच्या जीवनामध्ये काहीतरी कोलाहल चालू आहे. तो आपल्या जवळ दुसऱ्या कोणाला येऊ देत नाही. मग अशा परिस्थितीत म्हणजे त्याला असं वाट, दोन अर्थाने म्हणतो मी, त्याला असं वाटतं की माझं दुःख हे कोणाला समजायला नको.
आणि कोणाच्या दुःखात मला मला कशाला त्याचा त्रास व्हावा बुवा, याच्यासाठी पण तो जात नाही. तर एकटा राहणारा माणूस हा असा असतो असं मला वाटतं. काही चांगले सन्माननीय अपवाद पण असू शकतील, पण जनरली असं म्हणजे मानसशास्त्रीय दृष्ट्या असं म्हणतात. पण ज्याच्यासोबत कायम दोन माणसं, चार माणसं, सहा माणसं, दहा माणसांचा गोतावळा असतो, तर हा समाजामध्ये सकारात्मकता पेरणारा, सद्भाव पेरणारा माणूस आहे असं मला वाटतं. आणि अशा माणसाच्या जवळ जावं. अशा माणसाच्या जवळ गेलं की आपल्याला प्रेरणा मिळते, आपल्याला ऊर्जा मिळते, आपल्याला जगण्याची उमेद मिळते. तुम्ही या माणसाकडे बघितलं तर वाटतं मग आपल्याला की अरे हे किती आनंदी आहेत आणि आपण का असं राहू नये. तर अशी उदाहरणं आपल्याला भेटली पाहिजे. आणि म्हणून एक कवी म्हणतो की.